मित्रांनो शुभ सकाळ. तर चला व्हिडिओ आज आपला गावाला स्टार्ट होतो. तर आता आम्ही जाणार बघू काय काय तर घडामोडी तुम्हाला दाखवतो. तर चला, कसा वाटला आपला एक नंबर ना मित्रांनो. तिथं इथं आया उभा आहे बघा कसा गावठीमध्ये एकदम केस सोडून पदर पदर गेला खाली सगळा, काय ना दुसरं पलाय लागलं तिकडं वाटेला ना मायरा तिकडं आहे ना तिकडं बाबू उघडाच आहे ना साक्षी झाडू मारायला लागलंय ना शिव्या दिल्या आणि म्हणून
मी तर तकलीफ सुकलाय ना तो सारखं तर तसं ते त्या आता शिवा देऊन देऊन घड्या करायला लावल्या ह्या त्यांनी शिव्या देऊन देऊन
तर आमचा पण भांडण झालेला होता बरेच दिवसापूर्वी. कसा काय भांडण झालेला होता
ह रागावून पडला आता धीरज.
तर सांग, कसा भांडण झालेला होता?
तो मोबाईल घेऊन बोलावला तर घेऊन नाही गेलो, त्यावर्षी रागावून पडला.
काय झालं? म्हणून नाही ना ग आता एवढे दिवस, म्हणून ना एवढे दिवस व्हिडिओ नाही आला.
हं, घरात पण नाही आला. ह तर तो व्हिडिओच नाही था येते कसं काय तो शिवा देऊन पडला तो.
मी शिव्या दिल्या का तू पण दिल्यास?
ह मी हे नाही सांगला, तोच शिवा देऊन पडला.
हम्म. काय काय शिव्या दिल्या?
शिवा म्हणजे तसा शिवा नाही,
व्हिडिओ तो सांग म्हणजे कसा सांग सांग तुला टाइम नाही मिळाला, याचाच नाही ना पैसे सांग देतो भाड्याला असा सांग.
हम्म. तर मित्रांनो शिव्या नाही दिलेल असा बोललो फक्त.
पैसे सांग भाड्याला देतो ना तुला, सांग याचाच नाही तर काय सांग, तुझं पोरे सांग जवळ आहात तुला पाचतील, मी नाही सांग तुझे सांग तिघ पोसे ते सांग तुला पाचती पोरे असा सांगून गेल.
हम्म. हम्म. तर तसा नाही मित्रांनो बोललो, मी बोललो तुझ्या तीन पोरे लाडाचा आहेत, मी लाडाचा नाही असा मी बोललो.
हं, तेच सांग पाचती सांग तुला सांग असा सांग
तर आईने वेगळा ऐकलेल.
असा सांगून गेला तर मग मला हा वाट तर त्याला सांगला रागावून राहील होता तर मी सांगला तसं आमचा रोजचे होय कार्यक्रम रातून रातीले होय तर आम्ही काय रागावून राहता.
पण आता झाला ना भांडण मिटला ना.
सकाळची उठलो का आले हाक देत ती आली लगेच मला हाका देतील.
बाबूला माहित होता का नाही आमचा भांडण होतील ते? माहित होता.
नाही
तुला कोणी सांगितलं
तर रागावून राहील होता तर आता रागावला होता तर काय पण मला
मला राग बीग काय नव्हता, माझी तब्येत पण जरा बरी नाही, त्याची मुलं मी आलेलो नव्हतो. मी सोनालीला पहिलेच दिवशी सांगलेल,
सांगत होता पैसे सांगत then भाड्याला, पण माझी हो तब्येत नाही ना, पाणी पण दोन दिवस ना पाणी हं?
तर मी सोनालीला पहिले मी काय बोललेल तुला
का आता ज- बरा नाही तर मी जाणार नाही, आईलाच बोलवतो फोन करून असा त्याच्यामुळे नाही मला नाही सांग, आल्या आल्या सांगितलंस का मला नाही राग आलेल.
नाही तर राग आलेल ते मी बोललो काय तुला? हा मी मग असा झालं
घर दार घरात पण नाही घुसला तसा बाहेर
तो थोडा असा दाखवाय असेल
<laughs> तर मी चिवला गेलो ना पहिला तेवढाच बस बोललो.
घरात पण नाही घुसला. अढे लांबशी आला तर उलटा मला वाटला का असा राग करून नाही जायचा, अढे दूर जायचा ना.
मग पंधरा पाच मिनिटं पण नाही ना ग थांबले घरात.
हा नाही तसा राग करून काही पण नाही जायचा, घरात घुसायचा.
तर ज्या नशिबात होतं त्या मित्रांनो होतं त्याची मुलं. तर मी घरी गेलो ना सोनालीला बोलला, कारण मला राग बी काय नाही, तर आता आईसला वाटेल कायला राग आला असा असा वाटला असेल <laughs> नाही का?
नाही राग नाही आलेला नाही अगं, आत्या आल्या आल्या सांगितलं मला का मला
तर मी बोललो का आईशी राग करू ना काय करू असं मी बोललो पण.
त्या आई तापलीत तर काय राग
<laughs> तुला असं वाटलेलं असेल का राग आला याला, पण मला राग नव्हता आले.
राग मनाला तर नाही मामाशींचे नाही.
अरे मी एवढा मोठा झाला होता, मला का समजत नाही मी कशाला राग करू.
आता मोठा झालास राग करतास तरी तुमचा संसार दोघांचा, तुम्ही आता तुझी बायको आहे, आता नाही राग कराल तरी तुम्हालाच आठवण येईल.
तर बघा आज मी जरा वेगळा असा व्हिडिओ काढायला लागला, तर तुम्हाला पण बरा वाटेल काय तर सांगा मला.
हं.
जरा अर्ध्यात माणसा बघा कशी इकडून तिकडून बघा.
मी सांगलास आता तर आमच्या रातून रातीला भांडण एखादा होईल, बोला चाली होईल आम्हाला ते परती पडेल.
तर आईचा जरा हम्म हम्म तसा त्या त्या कमेंटमध्ये मला काय सांगू नको मित्रांनो, भांडण नव्हता झाले.
रातून रातीला आमचा काय ना काय एक एक शब्दावशी कामा धंद्यावशी
नाही शिवा बिवा काय नाही ते आपल्या
तर हे बघा,
कामा धंद्यावशी रोज आमचा
वातावरण.
तर याने काम ऐकला नव्हता, त्याची मुलं आमचा भांडण झाला होता आईशी.
एखादा होईल.
यो बघा, तो बघा पळायला लागला तिकडं.
हा दाखवा त्याचं तोंड दाखवा. हा हम्म.
यो तो माणूस होता. तर तुला काय बोलायचं आहे का?
हम्म, त्याला बोलवलं
त्याला सवर्ण आहे तर इथं
काय बोलू? हम्म. बघा आता आईनी परत त्याची साईड घेतली, तर आईची लाडकं तर बघा आईनी परत ते भाऊजी साईड मांडली, तर त्याला तीन भाऊशी लेकूशी लाडका आहेत.
तर त्याला सवर्ण आहे ना आम्हाला दोघां काली
एक यो झाला, एक एक दुसरा.
सांगला सकाळीच उठलो ना, सांगला का आज जा मोबाईल घेऊन.
नाही यो बघा आला एक भाऊस, काय मासली घेऊन आलास काय रे? थंडा सकाळी सकाळी थंडा पाऊस पण पडतो ना बघा आमच्या गावाला असं असतं, थंडा असो किंवा गरम.
सकाळी पाणी पडत तरी पण थंडा लागत.
नाही बघा आमची गावची पोरा सगळी अशी आहेत, इथं बसल्यात इथं बसल्यात.
सकाळी म्हणजे मी काय सांगला का बरं, सकाळीच उठलो ना, यांनी सांगला गब्बरनी काय सांगला काय सांग आज सांग सचिन मी पण सांगला तोंड पण धवेल नाही,
हम्म. तर आता आई तर आता आईची बात लवकर संपणार नाही. हम्म. तर बात काढली तर आता आईची बात ती दोन एक तास चालू राहील त्याची मुलं आता.
तोंड पण धवला नाही ना.
हम्म.
सचिनला सांगला आज फोन लाव पाणी कोढा नाही तर बातमी ऐक ना,
की
तर यो तो शख्स होता.
लगेच मोबाईल घेऊन जा. तर तो थट्टाच झालास. तू आठ वाजताच निघेल हवास, नाही तर सात वाजता निघालावास. आता आम्ही आग पण आहे चुलीत सकाळचे पेट.
तसा काय नाही, तसा काय नाही, आईचं तीन लाडकू लेकूस आहे, मला लाड नाही करत त्याची मुलं, दुसरा काय नाही.
तू आलास ना दारापाशीच गेलास. तीन दहा राहिली तरी पण कोणता वाईट नाही राहत बोलते, सगळी सारखीच राहत. एकच पोटास
तसा काय नाही मित्रांनो, ती नुसती बोलते आईस व्हिडिओत,
वेगळीच आहे
आमचे पाहुणे आमच्या घरी पण येत नाही.
पण त्या मला माहित आहे
सांग आपले येत नाही आता सांग किती बोलवतो ये आई घरी ये घरी ये, हे सगळं कामच नाही आवरत.
नाही आमचे येत नाही आईस कधीच नाही येत, घरी पण नाही.
काम काही आता येईल आता तर वर्षाची दोन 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 फेऱ्या, पहिले तर पाच पाच वर्ष तरी जावं नाही तिकडं. ते काय आता ती मावशीच आहे ती त्याला पण पाहाय नाही जावं.
तर अजून काय बोलायचं आहे तुला?
सगळं ला लेकूस लाडकच ना तू सांगशील.
ते काय नाही, त्या मुद्दाम बोलते आईस मित्रांनो, काय नाही त्या आता बघा हसते, काय नाही त्या नुसतीच बोलते ती, मी लाडका नाही,
तीन जवळ आहेत ना,
तसं आता आठवण काढतच नाही काय नाही.
काय नाही, आठवण पण नाही काढत.
तीन जवळ आहेत तेव्हा.
हा, तर चला जाऊ दे, विषय संपवू दे, मजाक तर होतच राहतं.
तीन जवळ तर ते आता तो पहिल्या पाहिजे बारीक तर अशी दूर दूरच होता ना तो.
तर चला मजाक तर होतच राहतो.
हं?
चला मी मजा करतो तर कोणाला पटकन समजत नाही, पटकन सिरियस पण होतात त्याच्यामुळे. चला दुसरा विषय काढू. चलो तर मी कधी पण मित्रांनो हसी मजाक मूडमध्येच असतो असा.
आता रागावून नको रहजस.
मी राग आलेलाच नव्हता मला. मी गेलो न चिवला, मी तेवढ्यातच बोललो का अगं मी असं असं बोलून आलो, ताईला वाटलं का आता रागावला असेल तसा.
हं?
मी रागावलेच नव्हतो. मी काय राग करू.
माई दीदी ना ग आया माई बोल तू, माई बोल तू.
हम्म. माई आपल्या घरी आया येतो येतो का नाही?
ये ना ये ना ग बाई
येतो नाही येत ना?
<laughs> ये ना.
तर बघा
आता आता लाकडा ठेवले, आता साईडले, आता पाच भात शिकवता
सचिन बाबा येतो का नाही आपल्या घरी? येतो.
<laughs> ना मी नाही आहे सचिन बाबा
तुला घेऊन येतो का नाही इकडे का टाकून पडतो? आया नाही येत ना का? आया येतो नाही ना सोन्या? आया येतो का नाही?
येतो सांग येतो.
आया नाही ना येत?
ये ये ना सांग ये
आपली भिवंडीला येतो आया? चल ग चल.
ये सांग ये.
मोठी लपते नवी नवरी तू. <laughs> बघायला काय विचार करतो तर तर दादा
जिओचा नवीन मोबाईल घेऊन दिलाय दादाला. जुना पण पडेल का
दादाचा अँड्रॉइड मोबाईल बायकोच घेऊन पडली वहिनी ना, याला दिलाय बटनावाला. दादा ह्यो बटनावाला बघत बसलाय ना. वहिनीला तिकडे मोबाईल कंपनीत अलाउड नाही तरी पण त्या घेऊन पडले. काय बात सांगायची आता दादाला? दादा तुला काय बोलायचं आहे का? तर दादा आता टेन्शन मध्ये आलाय, काय करू ना काय नाही, बटना दाबून दाबून नाही राहिला.
त्या जुगारून दिला आता मोबाईल तो मोठा त्याची करता
कोणी आणि कशाला
सापटे
काय जण ते पोरा देत ना ती ना ती तिकडे गेली
तर फोडला
फोडेल आहे
काय त्याच
फोड बसतो
तर रेंजच ना पकड.
लावून ऐकत होता.
रेंज नाही पकडा आता.
हो तर तिकडे बाहेर जात ना रेंज पकड.
तुला काय बोलायचं आहे काय? हा जरा डान्स करून दाखव तिथं टँगो टँगोवाला.
वन टू थ्री.
हा तर आता तुम्हाला मित्र अभिजित टँगो टँगोवाला डान्स इथं इथं हम्म, हम्म.
चांगला दाखव, चांगला टेम्पो.
हा कर. हम्म.
तंगे तंगे रे तंगे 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 रे तंगे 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 तंगे.
जरा नीट जरा हातपाय हलव ना व्यवस्थित.
असं असं जरा कर ना,
हा अरे आवाज गाणं असा मुक्यासारखा.
बोल ना.
बाबू तू पण जा जा.
कुठे जा ये ना. पैसा जर
तर येऊ जरा लाडकू लाजकुडे आहे पोरगा.
हा कर आता आता कर.
साक्षी तू जरा डान्स दाखव एक कोणता तरी.
मला नाही
ही पण जरा लाजकुडे आहे. तू र नबल्या
ती होता काय करत
त्याला पण नाही येत. यो जरा यो जरा काय बोलते त्याला, यो हुशार जरा आहे, चटपट आहे.
हम्म. आता कर परत.
हम्म.
आता फुलांचा पण येत.
तिथं
हा तिथं फुलांजवळ बरं. आई जरा लागले भोलावायला बाबूला.
हा, करा करा करा.
तर आता बाबू बाबू मान काय नाही.
हा हा तुलुलटा फार भारी नाचेला आहे गणपतीवर तुम्ही पाहिलं ना त्याचा नाच ना
नाही, मी भारी नसेल.
तर नाच बरं ना आता तसा तो कर नाचेल तसा कसा नाचत होता, हा
कसा तसं
हा बरं.
कसा नाचत होता तू बरं नाचून दाखव.
असा नाच होता पेटीवर जेवायला सासरवाडीला असा पेटीवर कोण बसून जेवतो का सांगा मित्रांनो कमेंटमध्ये. तर आता राग येईल असा मला वाटायला लागलाय, डोलं जरा मोठं झालं तर बघा. तर काय तुला बोलायचं आहे का दोन शब्द?
तिथं पोरा नाचतात तेव्हा मी इथं वरती बसलो.
हा असा बोलायचा आहे का? मला वाटतं राग आला का? राग आला तर सांग मला.
तर कमेंट करू दे, कमेंट काय चांगल्या पण येतात वाईट पण येतात.
हम्म. हा तर इथं पोरा नाचायला लागल्यात म्हणून सोनाली तिथं पेटीवर जेवायला बसले. तर इथं बघा पोरांचा ताल चालू झाला आहे.
बाब्या बाब्या
तर आईने आता सीताफळा काढली.
ही कच्ची नीट असते.
किती तर दाखवी हात पिकेला होता, ताजा पिकेला होता ते काल तर मी नाही खाला त्याच्यात.
तेच नाही ते कच्ची.
तर मला जरा फ्रेश लागतं मित्रांनो. तर सीताफळ पिकलेले एक भेटला मस्त आणि फ्रेश फ्रेश.
हे पण ते मिली घेस का नाही?
ए सीताफळा घेतेस?
दे ना.
तुला बॅग फिरवायची आहे तर बघ, काय गाडीत टाक बॅग आपली. हा का इकोत देस. हा
ती फिरीदार ठेवशील तर लोक तू काय की नाही ते हे मुलगी पाहिजे की नाही
ना हातात तो खालचा हातात
ते याच्यावर नको डोला ठेवू.
दे
नाही, एक तो सकाळचा होता तो रात्रीचा
तर चला मित्रांनो सीताफळा बिताफळा दिली, आता आम्हाला जरा घाई आहे तर चला.
खास तर तू
सीताफळचा सीझन आलाय मित्रांनो,
का दुसऱ्या तुझा जीव लागतो का दियाला अं, पोराला कोणाच्या हातात दियाला बघत नाही ना दुसरे दु- दुसरे बायको जे बरोबर देशील.
पण दुसरी बायको करण ती पण माझाच राहील ना बायको, काय का. चला ती चावी जाण तिथून. तर चला मित्रांनो ही करते दुसरी बायको करणार आहे का तिला सांगा कमळामध्ये.
मी नाही, पण तुम्ही बोलले का मी दुसरी बायको करेन.
तर काय नाही मी दुसरी बायको करणार. डोलं बघा कसं हिचं, या पावडर मुलं झाला याचा तोंडा थोबाड खराब. तर चला म्हणून दुसरी बायको करणार आहे. मेकअप मुलं सगळा बेकार झाला हिचा, त्याच्यामुळं आता मी दुसरी बायको करणार आहे.
हम्म, तुम्ही गवसून द्या बायको.
तुम्ही नको, मी गवसू शकतो. तर चला बाय बाय.
हम्म.
चल ग, माझ्याकडे पैसा मागलास का नाही? मग जा टेन रुपीज सांग. हा मग टेन रुपीज का ट्वेंटी रुपीज <laughs> ते सांग.
ना दाखी दिलं ते
काव ना सचिन बाबा, एवढा सचिन बाबा का जा त्याला सांग टेन रुपीज दे.
माझा बॉल कुठं?
आता घरी जाताना आम्ही पैसे मागायला लागतो. हम्म नाही दिलं काय रे?
दे.
नको शंभर रुपये नको,
तुम्हाला नको करते पाहिजे.
नको रे नको, नको रे नको शंभर रुपये, अरे नको.
तुम्ही एक एक महिन्याला थोडं घे वस्तू.
तर हिच्याकडे पैसा भरपूर आहे बँकेत,
हम्म
हम्म, शालेचा
पण ही मला देत नाही, दुसरे लेकुशनला देते फक्त. तर बघा सांगा
दे त्यांना तर रुपया पण आहे दे.
अडीच हजार रुपये अडीच हजार रुपये महिना त्याचा काही दगडी.
रोज शंभर पन्नास वीस रुपये देते. तर मित्रांनो, कमेंटमध्ये सांगा हिला का याला पण लाड करा, मला पण असा. तर बघा बघा बघा, ही ही आई आहे तशी.
आता आता उलटा निकेत आला तर पाचशे रुपये देऊन गेला.
तर बघा, अनिकेतने, अनिकेतची काय पैसेवाले आहेत, माझा काय हाल आहे अजून.
पाचशे पाच
मी पण पैसेवाला झालो का मी पाच काय तुला पाच हजार रुपये देईन, टेन्शन नको घेऊ.
हम्म, आ, घरीच नेऊन ठेवू आम्ही, तुला यायला नाही होत.
धर. मागत होतं तरी नाही दिले पोरी म्हणून जात सुट नाही पैसे त्याचे ठेवले नाही.
तर चला.
नको तुला बोल.
सांगतो बारीक नोट.
यो घे होत दे मला,
<laughs>
दे होत मला, मला आहे ना. धर ना तुला यो.
तर चला मित्रांनो, लय झाला नाही तर उशीर होईल आता. तर चला भेटूया आता परत.
यो पण धर, दोन्ही घे, दोन्ही घे धर.
आता आमचा झाला बाय बाय. माया पण निघली घरातून, चल का.
ते मागलं ते बाबासनी दिलं ना ते खिशाचं ना ते आता मग ये हो दिजत
तर मायरा गाडी जवळ जाऊन राहिली, ते मेरा आहे घर आता तिथं ठेवल खिच्यात. आय आला आहे तर काय घेईल का काय नाही याचा शंभरचा नोट होतो बा. आला आला आला.
नाही घेत धर, नाही घेत होते धर.
<laughs> चला,
देतो तो पैसा देतो, आया पैसा देतो.
तो नको नाही त्याला जा का फसवून ना गेला सा. आया ये लवकर ये, आता गाडीवर बसेल, ये लवकर ये.
नाही घेत तुला ते नको तुला ते होते पण घे. बाबांनी दिधेल ना, चची बाबांनी दिधेल ना. आ धर घे.
तर चला मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
नोट त्याला मोठा नोट भेटला तर काय घेईल.
आता आम्ही पण चाललो. Bye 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 bye.